सगळी कोरपड खाते तिथं.
अहो काय तुम्ही सगळं झाल्यावर होय, सगळ्यांनी खाली एवढी एवढी.
खाली.
हा.
हा, खा मग.
काकाने घेतली आता.
ए, बेस.
कशाला काय करायचं खायला?
कुशाली, जसं काय ह्यांच्या पुढं नाश्ता दिला, सकाळ
गोळ्या खायला नको.
ए, हिला हिला दे रे थोडी.
सकाळचा नाश्ता दिला, असं घेऊ घेऊ खात्या ती.
ए, ते मागते या, ते मागते राधा.
मग काय?
राधिका, राधिकाने पण खाल्ली
अरे पीठ जळतो.
ए, हिला थोडी दे
मग काय?
मागते आज.
खायला.
पीठ जळतो पीठ.
थांबा, ऐ थांबा, विषय काय झाला?
अरे नाश्ता नाही, नाश्ता.
ह्या पोराने भैयानी डोक्याला लावायची म्हणून कोरपड आणली इथं,
बरं ठीक आहे.
अरे तू कशाला काढली इथं?
खायला
खायला चालू की.
सगळीच खायला लागली.
मग काय?
कस काय रे भैया?
अय, कुणाला पाहिजे हात वर करा.
तुकडा कर, तुकडा कर, तुकडा.
पीठ जळतं ह्याने.
ए, ए, किती रुपयाला कोरपड असते सांग, सगळा हिशोब लगेच.
कॅल्क्युलेशन.
खायची नाही कोणी.
पैसे द्यायचे मला.
दे तिला, घे.
थांब थांब, ही
घे की
बर्फीचा तुकडा असल्यावर
बघा.
हात घे.
हा, खा.
खात नाही.
हा.
पुढे खायची नाही कोणी.
हा,
कॅमेराच्या पुढे ये.
हा, खा बरं.
कॅमेरा पुढं.
हा, खाते का? हा.
खा राधा, हा खा.
पडलं का नाही?
पण
चावून खाते.
तोंड पण वाकडं करू नाही ती.
खाते तिथं. नाही.
अय, कुणाला पाहिजे?
हा?
हा हा,
ए, ते आहे पिलू.
नाही चावल्या.
अजिबात काय करा.
बघू काय
दे तिला, ती आली.
धर.
हा.
नाही
थांब, ते रखो.
हा, घे.
बघू काय.
धर.
तुला अर्धी खा, चावून खाऊ. राधा खाते बघ, दाखा
हा, थोडे खा.
ओय,
राधा.
राधा खा.
राधिका खाती का नाही काय?
राधा
स्वयंपाक करायचा तुला.
ते काय म्हणतोय?
नाही उलट्या करत.
खाल्ली का बघ, हाय का?
नाही करत.
का पण देऊ?
हा, दे.
पास का तेवढे?
बस बस बस.
अगं राधिका खाती म्हणून.
बघ, राधिका सुद्धा खाल्ली.
बघू बाबा मला एक बार.
खाल्ले का?
हा, खाल्ली.
थांब जरा, हे खात.
हो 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 हो.
तो खा की.
खा आता तू. आम्ही खाल्लं इतक्याला, तुला काय झालं खायला?
पिल्या खाल्ला त्याने.
वास घेऊ नको.
वास नाही घ्यायचा, खायचं डायरेक्ट.
वास घ्यायचं नाही.
खायचं डायरेक्ट कसा कसा खायचं.
राधिका कशी लागते ग?
तू काय करू?
चांगलं लागते.
तिकडे जाऊन खा.
कशी लागते?
चांगली लागते, खा.
खा तर तू.
खा तर.
अगं सगळंच खा, काय येत नाही. अगं भारी लागते खायला.
कडू नाही लागत, वास येतो फक्त कडू त्याचा.
फक्त तिला वाटतंय कसं तरी, पण खायला काय नाही वाटत.
ते तोंड बघा की.
बघ की, थांब की. ए, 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 ए.
बाबा बाबा बाबा, बाहेर काढलं रे सगळं बाहेरच का.
मी म्हणलेलं काय तिला देऊ नका.
मी पूर्ण खाल्लंय, मी पूर्ण खाल्लंय, माझं झालं.
म्हणलेलं का? तू गव्हाचं डायरेक्ट मागून टाकलं तू, त्याचा वास मी घेतला नाही.
कशी खाते तू?
चला, सकाळचं पोहे नाश्ता काय नाही, पण एक कोरपड खायचं.
मेन माणूस ह्यानी आणली कोरपड त्या डोक्याला लावायला.
आणि हेच थांबलाय वय.
ये बाबा, चल हा.
लाव लाव त्याला कोरपड लाव.
कशी तर
कशी पळते ती.
ए.
आम्ही एवढं खाल्लं की आम्ही पान भरलं एवढं खाल्लं.
काय खरं नाही.
दाद्या, मी तर डायरेक्ट गोळी गोळी खाल्ली, जसं
मग काय? एवढं खाल्लं.
होय, बर बर.
गोळी खाते.
हा.
एक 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 जा खाली, उतर खाली.
काय खरं नाही. चला, असू द्या, कोरपडलंय महागात पडलेले.
ते तिला पित्त आहे ना, पित्ताचा त्रास आहे.
चला, आता मस्तपैकी नाश्ता केला आणि ही खाती बघा बॉबे आणि इकडे घेत पोहे तिकडं आणलं बघा.
काय काय घेतलंय बघा.
काय?
पोहे, लोणचं, चिंच, चक्कू.
हा. बर. हा.
हे काकी आता गावातल्या काकीने ना मला लोणचं आणून दिले आणि बॉब्या.
असं आहे का?
हा, आणि पप्पाने आणले इकडं टोस्ट खायला. आता चहा करून चहा आणि टोस्ट खाणार आहे मी.
टोस्ट आणलं का? बर बर. पारुशी दिसते, आंघोळ कर जरा. तर कालचं काल
आंघोळीला लय नंबर आहे.
आणि पाणी तापण आहे हिटरवर.
असू दे गेलं तर आपण की कधी ना कधी पाणी मोटर चालू केली, मोकळ्या पाण्यात करा.
आग मोटर चालू केली तिथं करा. चल.
करा का तर तुम्ही केले का ना अगोदर?
करायचं तर पाणी तापतंय अजून.
होय,
हा.
इकडं पाणी चाललंय मस्तपैकी. एकच जोका देतात एकामेकाला.
ट्रायल आहे.
ट्रायल आहे बाई.
चालत गेलो तर ते खाली झोपायला आपलं अंगावर घ्यायला लागलं, अंगावर मोठा तर नाही काय मोठं
अहो त्यांचा कसं जोका चालू आहे मम्मी. तर ती कशी फिरते. आज सुट्टी आहे शाळेला, उद्या पण सुट्टी आहे शाळेला. हा तर ही कशी घेऊन बसते ह्याला.
काय
काय तिथं
पळापळी पळापळी चालू. डायरेक्ट उपास
डायरेक्ट उपसायचं. तुला मिळणार नाही मोराचा पाईप.
सगळंच बाहेर काढायचा, परत पंचायत जोडता तेवढे. ए उरक उरक.
त्यानेच घातली मला आंघोळ.
नाही काय काय नाही, नाही तर आंघोळ्या काय चालल्यात बघा तुम्ही. मस्तपैकी पाणी सोडलंय आता.
साबण साबण.
मी नाही आंघोळ करणार.
हे बी चाललं आता तावात आंघोळीला. काय करते ग? काय करते? चिंचा खाते, चिंचा खाते. बघा कालचा रोटीचा कार्यक्रम मस्तपैकी झाले. काय म्हणते मला? तर चला ह्यांचं काय चाललंय बघू द्या मला. तर स्नेहल गेले बघा आता शिका आंघोळीला.
कोण वार?
काय म्हणतो? काय
मी शनिवार बर्थडे होतोय माझा पहिला. मी शनिवार आहे का?
तुझ्या अगोदर होय.
शनिवार आणि हा शुक्रवार.
राधाचं आणि मामाचं काय चाललंय? काय काय चाललंय तुमचं?
शनिवार शनिवार.
काय नाही, ते जन्मतारीख विचारत होते.
होय,
टक्कल करायचं.
कुठवर आलाय स्वयंपाक?
भाजी राहिली.
हेच राहिलं होतं म्हणलं कधी करायचंय. काय काय
शनिवार.
कशात शनिवार? आज रविवार आहे. गणेश
आज सोमवार आहे.
आज रविवार नाही, सोमवार आहे.
सोमवार, महादेवाचा वार, महादेवाकडे जाऊन येतात.
मगाशीच तू म्हटलेला.
महाशिवरात्री रविवारी आहे.
तुझं काय?
काय नाही.
हा, हिला शाळेचं टेन्शन आलंय, जायचंय पण थांबली इथं, आहे का नाही? हा
शाळेचं टेन्शन नाही कधीच झाले.
मग
चालू तिची शाळा, माझी शाळा आज बुडलीच.
आहे मग कस काय रे?
माझी पण आज शाळा बुडली. सगळ्याची बुडली माझी.
होय, तुला कुठं दवा द्या ना, तर जायचं म्हणतोय का घरी?
उद्या दीदीला सुट्टी. आज तुम्हाला चॉकलेट पाहिजे.
कशाचं जायचंय काय?
चालत 8 दिवस जाऊ का? सुनाना नाताला सोडून जायचं नाही.
जा की.
नातू आहे इथं.
नसतं येत तसं, नसतं मायापाशी.
मम्मी ही दुखतंय म्हणते, कुठे तू? ये लवकर तिथून माघारी.
माघारी वारी फिरवते माझी.
मग काय.
आता बघा माझी आंघोळ झाली आणि सकाळी नाश्ता केला बघा कोरपडीचा, म्हणजे मी नाही खाल्ला, मी सोलून दिली सगळ्यांनी कोरपड खाल्ली थोडी थोडी, राधाने पण खाल्ली आहे का नाही.
अगं पोहे केलतं ताशांनी चांगलं मस्त मस्त असं, पण यांनी कोरफडच खायला सुरुवात केली.
आणि नंतर पोहे केलतं. मग काय तर चला आता शंभू चाललाय बारामतीला आणि म्हणलं त्याला सकाळपासून मम्मी म्हणते तुला पॉपकॉर्न करून देते, पॉपकॉर्न करून देते, पण ती आता बार निघायचा टाइम झाला पण पॉपकॉर्न काय केलं नाही. तर आता मम्मी घाई घाईत पटकन पॉपकॉर्न करते. तर चला
तेल किती टाकू ग?
मी पण चालले बारामतीला.
करू लागते हो माहिती आहे ना मला.
तेल किती टाकू?
टाक एक चमचा.
बस बस का?
नाही अजून टाकी.
हा बस ना.
चला आता घेऊ पॉपकॉर्न करून.
दोन.
झालं चला सगळे पंक्तीला बसली आता.
दातातलं काढा देईन परत शूटिंग घे.
झालं बघा आता पॉपकॉर्न आणि मम्मीने आणलं बघा बाहेर, बघा किती भरलंय ते.
कस भरलंय की
हा आता हॅलो मम्मी सगळं आतनं.
मीठ टाकलंय का?
मग
नाही तर गांडायचं.
अबे
बस बरं होती ते.
अहो खाली सांडलं ह्याच्यात टाका.
इकडे बघ,
धरा.
इकडे पॉपकॉर्न देवाला नाही आणलं, खायला आणलं.
हा, चला घ्या, चला जेवायचं ते.
चला पॉपकॉर्न खाऊन घ्या मस्तपैकी आता.
मोबाईल.
हो या की खायला, या इकडून.
या बसा की इथं.
या
बसा बसा मावशी. नाही नाही बसा.
मटकी मटकी तर.
अरे नाही, नाही,
इधर राहू द्या.
चला फायनली पॉपकॉर्न खाऊन झालं आता मस्तपैकी. चला बघा शंभू आता बारामतीला. सुटे हो बरा कटाळा आला बसून.
नको कटाळा आला, लय वेळ झाला, जाऊ का जाऊ का करून तिथंच थांबतोय ती. जा बाबा म्हणलं माझ्या पाय दुखायला लागला.
असं ते मग उठकी आता पाय दुखायला लागलाय.
जा.
जा म्हणती डायरेक्ट ती, जा म्हणती ती. तिला नीट सांभाळ नाही तर जाईन वारे निघून. ते बसले तिथं आपलं मस्तपैकी.
हा, फोन कर व्यवस्थित.
हा चला निघाला.
तिला एक हिसका दे रे भैया. ऐ भैया तिला एक हिसका दे माहिती धरून बसून तुला चांगलं.
चला
ए बरे धर.
बस राधिका.
जरा बस.
अरे धरून बस राधे.
हा.
धर नाही तर नाही कर काय नाही.
कुत्रा बघ तिथं, कुत्रा झोपलंय. राधिका पोटाला धर, माझ्या पोटाला, पोटाला धरा.